पीक उत्पादनामध्ये संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पिकांची अन्नद्रव्यांची गरज पूर्ण करण्यासाठी विविध स्वरूपात विविध प्रकारे खतांचा वापर केला जातो. यामध्ये प्रामुख्याने जमिनीतून, पाण्यातून विद्राव्य वरखते, सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खते असे अनेक खतांचे पर्याय उपलब्ध आहेत. मात्र बऱ्याचदा गरज नसताना किंवा दिल्या जाणाऱ्या खतांचे पिकांमधील कार्य माहीत नसताना त्यांची मात्रा पिकास दिली जाते. अशा वेळी पीक उत्पादन खर्चामध्ये वाढ होते. तसेच पिकास अनावश्यक खतांची मात्रा दिल्यामुळे पिकावर विपरीत परिणाम दिसून येतात. परिणामी उत्पादनामध्ये घट संभवते. त्यासाठी विविध खतांचे ग्रेड्स व त्यांचे कार्य जाणून त्यांचा योग्य वेळी वापर करण्याची आवश्यकता आहे. त्याचा पिकास फायदा होतो. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय Krushi Pravas. चला तर मग पाहून घेऊया काही प्रमुख विद्राव्य खते आणि त्यांचे गुणधर्म. प्रथमतः आहे ग्रेड एकोणीस एकोणीस एकोणीस. यामध्ये नत्र, स्फुरद व पालाश ही अन्नद्रव्ये समप्रमाणात आहेत. या ग्रेडला स्टार्टर ग्रेड असेही म्हणतात. यातील नत्र हा अमाइड, अमोनिकल व नायट्रेट या तीनही स्वरूपामध्ये असतो. प्रामुख्याने पीक वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेत शाखीय वाढीसाठी तसेच फुलधारणा व फळधारणेच्या अवस्थेतही या ग्रेडचा उपयोग होतो. फवारणीमध्ये वापरण्यासही हा ग्रेड योग्य आहे. अन्नधान्य, भाजीपाला, फळे व वेलवर्गीय पिकांसाठी उपयुक्त असते. त्यानंतरचा ग्रेड आहे झिरो बावन्न चौतीस. या खतास मोनोपोटॅशियम फॉस्फेट म्हणूनही ओळखले जाते. फुले लागण्यापूर्वी किंवा लागल्यानंतर या खताचा वापर केला जातो. यामध्ये स्फुरद व पालाश ही अन्नद्रव्ये भरपूर प्रमाणात असतात. फळ पिकांमध्ये फळांच्या योग्य वाढीसाठी तसेच आकर्षक रंगासाठी याचा वापर होतो. त्यानंतरचा ग्रेड आहे बारा एकसष्ट झिरो. या खतास मोनो अमोनियम फॉस्फेट असेही म्हणतात. नवीन मुळांची तसेच शाखीय वाढ जोमदार होण्यासाठी उपयुक्त असते. फुलांची योग्य वाढ आणि पुनरुत्पादनासाठी या खताचा उपयोग होतो. यामुळे फुटवा देखील चांगला येण्यास मदत होते. तसेच नंतरचा ग्रेड आहे तेरा चाळीस तेरा. कपाशी सारख्या पिकामध्ये पाते फुले लागण्याच्या वेळी या खताची फवारणी केल्यास फुलगळ थांबते. तसेच शेंगवर्गीय पिकात शेंगांची संख्या वाढवण्यास देखील यामुळे मदत होते. यानंतरचा ग्रेड आहे तेरा झिरो पंचेचाळीस. या खतास पोटॅशियम नायट्रेट असेही म्हणतात. यामध्ये नत्राचे प्रमाण कमी असून पाण्यात विद्राव्य पालाशचे प्रमाण अधिक असते. फुलोऱ्यानंतरच्या अवस्थेत व पक्व अवस्थेत या खताची आवश्यकता असते. अन्न निर्मिती व त्याच्या वहनासाठी हे खत उपयोगी आहे. या खतामुळे अवर्षण स्थितीमध्ये पिके तग धरू शकतात. पिकास पाण्याचा ताण पडला असल्यास पिकाची प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी हे खत फार मोलाचे आहे. हे खत वनस्पतीमध्ये अन्न तयार करणे व त्याच्या वहनासाठी उपयुक्त आहे. त्यामुळे फुलोऱ्यानंतरच्या किंवा परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये या खताची आवश्यकता मोठ्या प्रमाणामध्ये असते. त्यानंतरचा ग्रेड आहे बारा बत्तीस सोळा. शाकीय वाढ थांबून फुलधारणा होण्यासाठी, फुलकळी जास्त येण्यासाठी तसेच फळधारणेसाठी या खताचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. यानंतरचा ग्रेड आहे चोवीस चोवीस झिरो आठ. या खतामधील नत्र हे अमोनिकल व नायट्रेट स्वरूपात उपलब्ध होते.
शाकीय वाढीच्या तसेच फुलधारणा अवस्थेमध्ये याचा वापर करता येतो. यानंतरचा ग्रेड आहे झिरो झिरो चाळीस. या खतास पोटॅशियम सल्फेट किंवा सल्फेट ऑफ पोटॅश असे म्हणतात. या खतामुळे पीक अवर्षण स्थितीतही तग धरू शकते. फळाचा आकार, रंग वाढवून गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि टिकाऊपणा वाढवण्यासाठी हे खत मदत करते. या खतामध्ये गंधक हे सल्फेट स्वरूपात उपलब्ध असल्याने भुरीसारख्या रोगांचे नियंत्रण चांगल्या प्रकारे होते. यानंतरचा ग्रेड आहे कॅल्शियम नायट्रेट. या खताच्या वापरामुळे पिकाच्या मुळ्या जोमदार वाढून पीक हे काटक बनते. मुळांच्या वाढीसाठी या खताची आळवणी केल्यास परिणाम चांगले मिळतात. पीक वाढीच्या सुरुवातीच्या काळात तसेच शेंगा किंवा फळवाढीच्या अवस्थेमध्ये या खताचा वापर केला जातो. पीक काटक होण्याच्या दृष्टीने वाढीच्या सुरुवातीच्या काळात तसेच शेंगा वाढीच्या अवस्थेमध्ये या खताचा उपयोग होतो. यानंतरचा ग्रेड आहे चोवीस अठ्ठावीस झिरो. यातील नत्र हा नायट्रेट व अमोनिकल स्वरूपातील आहे. शाखीय वाढीच्या तसेच फुलधारणा अवस्थेमध्ये या खताचा वापर करता येतो. चला तर पाहूया fertigation म्हणजे काय आणि फर्टिगेशनचे काय काय फायदे आहेत. ठिबक सिंचनाद्वारे पिकांना खते व पाणी एकत्रित देण्याच्या पद्धतीला fertigation असे म्हणतात. fertigation पद्धतीमध्ये मजूर, यंत्रसामग्री, इंधन, वीज, पाणी व खते यांची बचत होते. पिकाच्या गरजेनुसार योग्य अन्नद्रव्य ठराविक प्रमाणामध्ये आणि योग्य वेळी देता येते. विद्राव्य द्रवरूप खते बहुतांशी हे आम्लधर्मी असून क्षार भार कमी करणारी असतात. विद्राव्य खते ठिबक सिंचनामुळे पिकांच्या मुळांच्या कार्यक्षेत्रामध्येच दिली जातात, त्यामुळे त्यांचे शोषण हे कार्यक्षमरित्या होते. पिकाची वाढ जोमाने होते, पीक रोगास बळी पडत नाही. साहजिकच बुरशी व कीटकनाशकांचा खर्च देखील कमी होतो. पिकांच्या वाढीनुसार खते देता येतात. खताची कार्यक्षमता अधिक असल्याने उत्पादनामध्ये देखील वाढ होते. तसेच खते विभागून पिकाच्या अवस्थेनुसार तसेच हवामानातील बदलानुसार देता येतात. विद्राव्य खते हे ठिबक सिंचनाद्वारे आणि फवारणीद्वारे सुद्धा देता येतात. चला तर पाहूया विद्राव्य खतांची फवारणी कशी केली जाते. पानात असलेल्या अन्नद्रव्यांच्या पातळीवर पिकांची उत्पादन क्षमता ठरते. योग्य उत्पादनासाठी पानातील ही पातळी पुरेशी असणे आवश्यक आहे. त्यासाठी संतुलित प्रमाणात ही अन्नद्रव्ये पीक वाढीच्या निरनिराळ्या अवस्थेच्या गरजेनुसार मिळणे अत्यंत आवश्यक असते. फवारणीमुळे पिकांची जोमदार वाढ होऊन फळांचे वजन, आकार व प्रतीमध्ये चांगली वाढ होते. विद्राव्य खते ही घन व द्रव स्वरूपात उपलब्ध असून त्यांची वाहतूक, साठवणूक आणि वापर हा देखील सोयीचा आहे. फवारणीतून विद्राव्य खते देण्याचे काय काय उद्देश आहेत ते आपण पाहून घेऊया. उत्पादन वाढविण्याकरिता वाढीच्या निर्णायवस्थेमध्ये फवारणी केली असता उत्पादनामध्ये वाढ दिसून येते. अतिवृष्टीमुळे किंवा सतत पावसामुळे जमिनीतील खते वाहून जातात. तसेच पाणी साचल्यामुळे देखील मुळे कार्यरत नसतात. अशा वेळी काही वेळ पाऊस थांबला असता फवारणीमधून खते दिल्यास ती पिकांना ताबडतोब उपलब्ध होतात. जमिनीतील पाण्याची कमतरता किंवा कडक उन्हाळा अशा परिस्थितीत फवारणीद्वारे सकाळी किंवा सायंकाळी खते दिल्यास पानेही कार्यरत राहतात आणि पिके अवर्षण स्थितीमध्ये तग धरू शकतात. कीड व रोगामुळे पाने कुरतडली जातात. अशा वेळी फवारणीतून विद्राव्य खते दिली असता नवीन पालवी फुटून पीक कार्यरत होऊ शकते. फवारणीतून दिलेली खते जमिनीतून दिलेल्या खतांना पर्याय होऊ शकत नाहीत, परंतु अचानक निर्माण झालेल्या पानातील पोषण द्रव्यांची कमतरता ते भरून काढतात. मोहर येण्याच्या वेळी आणि फळधारणा झाल्यानंतर फळांची वाढ होण्यासाठी जेव्हा अन्नद्रव्ये जास्त प्रमाणात लागतात अशा वेळी फवारणीद्वारे दिलेली विद्राव्य खते खूप उपयोगी पडतात. चला तर पाहूया फवारणीसाठी द्रावण तयार करताना काय काय काळजी घ्यायला पाहिजे. पाण्यामध्ये खत पूर्णपणे विरघळून घ्यावे. कॅल्शियम जास्त असलेल्या पाण्यात मिसळून विद्राव्य खतांची फवारणी करू नये. बोर्डो किंवा लाईम मिक्सचर साठवलेल्या डब्यामध्ये द्रावण तयार करू नये. फवारणी सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत तर सायंकाळी चार ते साडेसहा या वेळेमध्ये करावी. फळबाग समृद्ध करण्यासाठी तीन ते चार वर्ष वयाच्या झाडांना वर्षभरात दोन वेळा डिसेंबर जानेवारी किंवा मे जून महिन्यात झाडाच्या वयानुसार दहा ते चाळीस किलो कंपोस्ट किंवा शेणखत अधिक एक किलो निंबोळी पेंड प्रति झाड याप्रमाणे वापर करावा. फळ पिकांसाठी अन्नद्रव्यांची उपलब्धता ही जमिनीचे सामू, जमिनीचे तापमान, ओलावा, हवामानातील बदल, सामू, चुनखडीचे प्रमाण आणि सेंद्रिय कर्ब इत्यादी बाबींवर अवलंबून असते. ठिबक सिंचनाद्वारे दर दिवशी गरजे इतकेच पाणी दिले जाते. गरजे इतकेच पाणी दिले जाईल अशी व्यवस्था करावी. अति पाण्याचा वापर टाळावा. खताचा वापर ठिबक सिंचन पद्धतीमधून केल्याने त्याची कार्यक्षमता ऐंशी ते नव्वद टक्के मिळते. त्यामुळे अधिक उत्पादन तर मिळतेच आणि त्याबरोबर गुणवत्ता वाढलेली दिसून येते. धन्यवाद.